तुमचे केळी पिकात घळ पडण्याआधी म्हणजेच तुमचं कमळ यायच्या आधी तुम्हाला 05234ची गरज पडणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. 0050ची गरज पडणार नाही याची मी खात्री देतो. पण आज आपल्याला बुंदा वाढवायचा आहे, खोड वाढवायचा आहे, समाधानकारक झालं नसेल त्यासाठी उत्तम सस्ते में मस्ता पर्याय जर सांगितलं आपल्या साध्या भाषेत MOP potash. MOP पोटॅशचे आपण पुढच्या एका मिनिटात सर्व फायदे बघून घेणार आणि याच्या कॉम्बिनेशनला असणारा मित्रांनो हे तर तुम्ही ओळखला असेल युरिया म्हणजेच नत्र. तर या दोघांचं कॉम्बिनेशन आपण द्यायचं कसं हे पण आपण बघणार आहोत. फार कमी वेळात तुम्हाला माहिती देणार आहे. 25 किलो तुम्ही एका 200 लिटरच्या टाकीमध्ये पोटॅश टाकू शकता आणि त्याचं ढवळण करून व्हेंचुरीद्वारे सोडू शकता. ते झाल्यानंतर 25 किलो युरिया सोडू शकता. शक्यतोवर एकत्र करू नका, ठीक आहे मित्रांनो. आता आपण बागेच्या आत आहे. आपण दर 15 दिवसाला युरिया पोटॅश देत आहे आणि त्यानुसार आपले बुंदे बघा कसे झालेले आहेत. आपल्याला पिकाच्या वाढीसोबत चांगल्या पिकासोबत आपल्या खर्चाचा पण भान ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही बाग बघून घ्या. आज 180 दिवसाची बाग झालेली आहे, म्हणजे सायंत्रिक 6 महिन्याची आपली बाग झालेली आहे. एका महिन्यात आपल्याला याला घळ पण दिसतील, कमळ दिसतील. त्यावेळेला आपण खताची मात्रा वेगळी बदलू. आज दर चौथ्या दिवशी आपलं calcium nitrate, magnesium, phosphoric acid असं तर चालू आहे. जसे जसे आपण खतं सोडत चालू याची मित्रांनो पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला देत चालणार आहे. फक्त तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचा यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करणे आहे. तुम्हाला कमी वेळात जर माहिती मी चांगली दिली असं वाटत असेल तरच चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम राम.